मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. महाविकास आघाडीच्या माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार असलेले धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचाराची पुन्हा एकदा दहिवडीमध्ये मोठी सभा होणार असल्याची माहिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख शेखर गोरे यांनी दिली आहे. या सभेसाठी खुद्द शरद पवार आणि शिवसेना नेत्या सुषमा अंधारे या उपस्थित राहणार असल्याची माहिती शेखर गोरे यांनी दिली. धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ गोंदवले जिल्हा परिषद गटातील गोंदवले खुर्द या गावात त्यांनी कोपरा सभा घेतली. या दरम्यान उपस्थित पत्रकारांनी त्यांना दहिवडी येथे झालेल्या सभेच्या गैरहजेरीबाबत छेडले असता त्यांनी पत्रकारांना माहिती दिली. यावेळी त्यांनी येत्या दोन दिवसात दहिवडीमध्ये शरद पवार आणि सुषमा अंधारे यांची मोठी जाहीर सभा घेणार असल्याची माहिती दिली. यावर दहिवडीमध्ये काही दिवसांपूर्वी शरद पवार येऊन गेले, त्यानंतर ते पुन्हा एकदा दहिवडीत येणार का असा प्रश्न विचारला असता त्यांनी शंभर टक्के येणार, वेट अँड वॉच असे सांगितले. त्यामुळे शेखर गोरे यांनी माण खटाव विधानसभा मतदारसंघातील आपली ताकद आणि वर्चस्व दाखवून आगामी विधानसभा लढवण्याच्या दृष्टीने एक पाऊल पुढे टाकल्याची चर्चा सर्वत्र रंगली आहे.
तालुक्यात कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला, त्याच्यानंतर तुमची भूमिका तुम्ही स्पष्ट केली आणि आता मा मान आणि खटाव तालुक्यात तुम्ही अं, म्या- म्हणजे कोपरा सभा घेत फिरताय, बरोबर? पण काही दिवसापूर्वी शरद पवारांची दहिवडी सभा झाली, त्या सभेत तुम्ही नव्हता, त्याच्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये आणि मतदारांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. त्या अनुषंगाने काय सांगाल?
मी वडूजमधल्या मेळाव्यात पण तुम्हाला सांगितलं होतं की बऱ्यापैकी आमची आघाडी महाविकास आघाडीमध्ये घटक पक्ष आणि शिवसेना आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट गट आहे. मी त्यावेळेस पण सांगितलं होतं की तुम्हाला नव्याण्णव टक्के आमचं सगळं ठरलं आहे. काय पवार साहेबाकडून काय गोष्टी आमच्या क्लिअर करायच्या ते क्लिअर झाले. तो अंतर्गत विषय आमचा माण खटाव तालुक्यातला आहे, तो राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल आणि काँग्रेस असेल, त्या अंतर्गत मतभेद आमचे होते. आघाडी धर्म पाठीमागच्या निवडणुकीत पाळला नव्हता, त्याच्यावर आमची चर्चा होणार होती. त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं होतं की बाबा दोन चार दिवसांनी मी निर्णय घेणार आहे. तोपर्यंत माझा निर्णय झाला नव्हता, त्यामुळे मी सभेत गेलो नाही. पण आता येणाऱ्या दोन दिवसात आम्ही ताकदीनं दहिवडी येथे पवारसाहेब आणि सुषमा अंधारे यांची सभा मोठी घेणार.
मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहिरे. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.